नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुख्यमंत्री यांचे निर्देशानुसार 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत नागरिकांसाठी दर मंगळवारी पोलिसांचा अभ्यागत कक्ष. मुख्यमंत्री यांच्या सप्तसूत्री कार्यक्रमाअंतर्गत पोलीस आयुक्त Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालयात दर मंगळवारी सकाळी 10:30 ते 2 वाजेदरम्यान नागरिकांना अभ्यागत कक्षात भेटून आपल्या तक्रारी व अडचणींचे निवारण होण्याकरिता पोलिसांचा अभ्यागत कक्ष हा उपक्रम चालू करण्यात आलेला असून दिनांक 25 मार्च 2025 रोजी सदर उपक्रम राबविण्यात येणार आहे. सदर दिवशी नागरिकांना भेटीकरिता अपॉइंटमेंट, राखीव वेळ घेण्याची आवश्यकता नाही. नमूद उपक्रमाच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त Nashik शहर तसेच सर्व पोलीस उपायुक्त, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच सर्व पोलीस स्टेशन शाखा प्रभारी अधिकारी नागरिकांच्या भेटीकरिता त्यांचे कार्यालयातील अभ्यागत कक्षात उपस्थित राहणार आहेत. अभ्यागत कक्षात नागरिक वरिष्ठ अधिकारी तसेच पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडचणी, समस्या, तक्रारी ऐकून घेऊन, नागरिकांच्या तक्रारी समजून घेऊन त्यांच्या अडचणी व समस्यांची दखल घेऊन निराकरण करणार आहेत. पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांसाठी राबविण्यात येत असलेल्या पोलिसांचा अभ्यागत कक्ष लोकशाही दिन उपक्रमामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून आपल्या तक्रारीचे निराकरण करून घ्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.